पहिलं अपत्य आहे ते, पहिली बेबी आहे क्षितिजची, आणि आपल्या मुलाच्या इव्हेंटला मी नाही आशीर्वाद द्यायला जाणार तर कोण जाणार?
खरंय.
कुठल्या तरी चांगल्या प्रोजेक्टचा एक छोटासा भाग व्हायला पण आवडतं. एकाच शब्दात उत्तर देऊ, या सगळ्याकडे मी श्री स्वामी समर्थ या एकाच भावनेने बघते.
दे ना.
केदारने मला खूप आधी सांगितलं होतं की काहीतरी स्ट्रॉंग मिळाल्याशिवाय मी तुझ्याकडे येणार नाहीये. गॅरंटी देते मी, हा आवडणार आहे. आणि तुला माहितीये मी जेव्हा जेव्हा गॅरंटी देते ती खरी असते. यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते तर एका स्त्रीच्या मागे का नाही एक स्त्री उभी राहू शकत?
जर आज अभिनय करत नसतीस तर नेमकं कोणतं प्रोफेशन निवडलं असतंस?
अं, या या गंगूबाई आमच्या घरात येऊन आम्हाला आनंदी करतात, हसवतात, म्हणून आता बघा त्या माझ्या डोळ्यात पण मावत नाहीत ऑपरेशन. माझ्या नवऱ्याने माझंच ऐकायला पाहिजे हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत जगात सासू सुनांच्या भांडण अशीच चालू राहणार आहे.
काहींचं असणंच नुसतं बहारदार असतं आणि त्या जर निर्मिती सावंत असतील तर त्याच्यापेक्षा आणखीन मोठी गोष्ट काय असेल? कारण नवा सिनेमा वगैरे हे निमित्त आहे, पण त्याच्या पलीकडे ह्या सगळ्याला आत्ता उत्तरचा जो बॅकड्रॉप आहे आणि त्यातले काही मोजकेच सीन्स, पण ते इतके बहारदार करावे, त्यातली असणारी समज, अंगभूत असलेली गुणवत्ता आणि त्याचं सादरीकरण, ह्या म्हणजे हे काय केमिस्ट्री असते. आणि मोजकंच काम करायचं पण ते खणखणीत, म्हणजे आपण प्रत्येक वेळेला तुरुपच उतरावा ह्या पद्धतीने कसं काय हे शक्य होतं आणि ह्यातलं सातत्य हे काय काय गिमिक आहे म्हणजे खरं तर या सगळ्याचं?
खरं तर अमित भंडारेंनी हे माझ्याबद्दल सगळं बोलणं हे खूप कौतुकास्पद आहे माझ्यासाठी. पण तुला तर माहिती आहे की सातत्य असावंच लागतं. आपल्या इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक प्रोजेक्टला तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करावं लागतं, नाहीतर तुम्ही विस्मृतीत जाता लोकांच्या. मी तू जसं म्हणतोयस तसं प्रत्येक भूमिका पारखूनच घेते, पण मला नेहमी असं वाटतं की भूमिका किती लांबीची आहे त्यापेक्षा त्या सिनेमाचा, त्या नाटकाचा, त्या प्रोजेक्टचा थॉट किती महत्वाचा आहे. आणि तो थॉट जर खूप मला भावला ना, तर मग मी एक सीन आहे का दोन सीन आहे का माझ्या भूमिकेची लोक वाट बघतील किंवा काय, मी कशाचा कशाचाही विचार करत नाही.
लेंथ.
आणि असेही माझ्यासाठी पूर्ण लांबीच्या भूमिका असलेले चित्रपट येतातच की. पण तू उत्तर बद्दल म्हणशील ना, तर उत्तरचं मी तुला सांगते की एकतर क्षितिज माझा लाडका लेखक आहे. त्याची आजीबाई जोरात हे नाटक त्याचं चालू आहे आमचं, अभिनय त्याच्यात माझ्या बरोबर आहे, त्यामुळे आमची ती एक टीम आहे. आणि क्षितिजचं पहिलं पहिलं अपत्य आहे ते, पहिली बेबी आहे क्षितिजची.
खरंय.
आणि आपल्या मुलाच्या पहिल्या इव्हेंटला मी नाही आशीर्वाद द्यायला जाणार तर कोण जाणार? त्याने जेव्हा मला हे विचारलं तेव्हा मी त्याला तेच सांगितलं की कन्सेप्ट भन्नाट आहे आणि ही पूर्ण लोकांपर्यंत पोचायला.
पण हम्म
आणि मला नेहमीच ना कुठल्या तरी चांगल्या प्रोजेक्टचा एक छोटासा भाग व्हायला पण आवडतं. ते प्रोजेक्ट चांगलं असायला हवं.
पण हा किती मनाचा मोठेपणा आहे, कारण स्वतः कायम ज्या वेळेला एक एस्टॅब्लिश्ड आणि स्टारडमची झूल घेऊन ज्या वेळेला लोक चालतात ना, नेहमीच प्रत्येकजण असा विचार करत नाही.
पण मग मी हा
त्यामुळेच मला मोठा मोठेपणा वाटतो तुझा, की या सगळ्यातलं मनाचा मोठेपणा काय असू शकतो तर तुझ्यासारखा असू शकतो.
नाही नाही पण मला मला खरंच असं वाटतं की एक तर मला पण मिळतं ना काहीतरी वेगळं. उत्तरचं तू म्हणशील तर मला पण वेगळं काहीतरी करायला मिळालं ना. तुम्हाला कौतुक का वाटतंय उत्तरच्या मध्ये माझा एक सीन आहे, दोन सीन आहेत, त्या त्याबद्दल का वाटतंय? कारण मी काहीतरी वेगळं केलंय त्याच्यात. जी नेहमी तुम्हाला निर्मिती सावंत दिसते तशी त्याच्यात नाहीये. मग दिलंय ना त्यांनी काहीतरी मला वेगळं.
नाही, आणि एक तुझा सॉफ्ट कॉर्नरही आहे रेणुका शहाणे.
तेच ना, आम्ही दोघी जीवश्च कंठश्च मैत्रिणी, आम्ही त्या सिनेमामध्ये बहिणी बहिणी चा रोल करतोय. त्यामुळे मला अजून काय हवं होतं? क्षितिजची फिल्म आहे, रेणुका काम करते, रेणुका लीड रोलमध्ये आहे त्याच्यात, अभिनय लीड रोलमध्ये आहे आणि उत्तम उत्तम स्क्रिप्ट आहे. काय हवंय अजून मला?
निश्चित.
आणि आत्ता जो ह्याचा सिनेमा आहे धोमेचा क्रांतीज्योती, त्यात सुद्धा विषय अप्रतिम आहे, विषय गरजेचा आहे.
क्रांती.
सगळे स्टार्स त्याच्यात स्टार स्टडेड अशी फिल्म आहे ती, सगळे चांगले कलाकार आहेत. आणि तो विषय ती नार्वेकर बाई येऊन सांगते की तुम्ही इतक्या लाईटली हे सगळं घेऊ नका, ते काय ते काय म्हणतायत सर हे नीट लक्षात घ्या. मला वाटतं की मी त्यांना येऊन सांगितल्यानंतर त्या फिल्ममध्ये जे घडतं ना ते तो ती फिल्म आहे.
हम्म.
मग ठीक आहे ना, एक निर्मिती सावंतचं ऐकून काहीतरी घडतंय की.
म्हणजे माझ्या दृष्टीने महत्वाचं काय आहे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस याच्या उंबरठ्यावर जर ट्रान्झिशनल फॉर्म जर काय असेल तर तो निर्मिती सावंत आहे.
करेक्ट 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 हो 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 हो
तो सांधा जो आहे खऱ्या अर्थाने मरा-, मराठी सिनेमासाठी, कारण वर्षातले बॅक टू बॅक दोन सिनेमे आणि तेही म्हणजे उत्तर हे हॅट्रिक आहे टेक्निकली अगं अगं सुनबाई तुझ्यासाठी.
हो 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 म्हणजे आता हे ठेवायचं की नाही ते तू ठरव, पण मी तुला सांगते की यावर्षी खरंच माझ्या तीन फिल्म्स लागोपाठ येत आहेत. ही अगं अगं सुनबाई, त्यानंतर माझी एक येते कब्बशी नावाची फिल्म जी वैभव चिंचाळकर ने
हो, चिंचाळकरचे. मी त्याचा रॅपअप आत्ताच तुमचे त्याचे व्हिडिओज पाहिले मी.
हा दिग्दर्शित केले. आणि तिसरी माझी फिल्म येते सुपर डुपर, ललित प्रभाकर, शशांक शेंडे, मी, मजा.
हो, वा.
खूप छान सिनेमा आहे, खूप. पुन्हा एकदा विषय खूप महत्वाचा आहे, खूप छान सिनेमा आहे. आणि मला फक्त एवढीच म्हणजे आशा आहे की कोणी एका एकावर एक आपटू नये फिल्म्स, एवढीच फक्त आशा आहे. बाकी तिन्ही फिल्म सुंदर आहेत. आणि
मी तू त्याला मी असं असतं ना की आपण एक लोखंडाची काठी घेऊन चालत असतो, येणारा दगड घासून बघत असतो आणि नेमकं असं आहे ना, तो दगडही हातात असतो आणि हाताची हातातली काठी ही लोखंडाची सोन्याची होतानाही तो सापडावा असा परीस तू आहेस.
तू काही लिहित का नाहीयेस अमित? हा, अईला असे शब्द सापडतात कसे कसे तुला रे?
पण ह्या ह्या सगळ्यात म्हणजे त्याच्यापेक्षा महत्वाचं तू आहेस की तू त्या सगळ्या लोकांना आजही म्हणजे जी सगळ्यात महत्वाचं काय वाटत होतं त्यावेळेलाही म्हणजे पुरुदादा किंवा अष्टविनायकसाठी केलेली तू नाटकं जी आहेस किंवा चंद्रकांत कुलकर्णींबरोबर केलेली तू आहे, ते इतकं किंवा अगदी राज्यनाट्यपासून त्या सगळ्या गोष्टीतही तुझं असणारं सातत्य हे इतकं सघन आहे. आणि आजही ज्या वेळेला सेकंड पिढी या सगळ्याकडे बघते, जी आत्ता मी राजेश सारखा माणसानेही काम करावं, राजेशचे असिस्टंट ज्या वेळेला आत्ता काम करतायत तेही तुझ्याबरोबर काम करू इच्छितात, इतकं सातत्य सातत्याने असणं आणि पुढच्या पिढीला तो आयकॉनिक वाटणं हे किती बहारदार आहे या सगळ्यात.
<laughs>
तू ह्या सगळ्या ट्रान्झिशनकडे ओव्हरऑल असणाऱ्या सिनेमा, नाटक, मालिका या सगळ्यांकडे तू कशा अर्थाने पाहतेस हे मला विचार.
एकाच शब्दात उत्तर देऊ, या सगळ्याकडे मी श्री स्वामी समर्थ या एकाच भावनेने बघते.
दे ना.
माझं असं म्हणणं आहे की काहीतरी एक तिसरी शक्ती आहे जी आपल्याकडून करवून घेते. खरं सांगा, तुला तुला वाटतं की नाही की अशा फिजिकच्या बाईने भले किती तिच्याकडे टॅलेंट असू देत किंवा काही तू तू जे म्हणतोस ते सातत्य असू दे कामातलं किंवा काही, अशा एवढ्या वेगवेगळ्या विषयांवरच्या उत्तमोत्तम भूमिका मिळणं सोपं आहे का रे?
ते मला मिळतायत. म्हणजे मा- मान्य, मी मान्य करते, फार काही विनय दाखवत नाहीये, मान्य करते की मेहनत घेते मी, पण असं मिळणं खूप गरजेचं आहे आणि त्या सगळ्या मला स्वामींच्या कृपेने मिळतात.
म्हणजे अगदी सचिनजींचंही चॉईस तू असते, त्यांना त्या सगळ्या गोष्टी आवडतात. ते अगदी आत्ताच तू ललित किंवा शशांक बरोबर करण्याचा सिनेमा किंवा वैभव चिंचाळकरलाही ते वाटव कब्बशीमध्ये तू असायस, ही केवढी मोठी तशा अर्थानं ही आहे.
हो हो.
पण इतकी वर्ष लागले, कारण केदारने सहीनंतर दादांबरोबर अष्टविनायकसाठी गोविंद गोपाळे केलं आणि त्यानंतर आत्ता इथपर्यंत म्हणजे तू कायम त्यासाठी अष्टविनायकसाठी पिलर म्हणून आहेस.
केलं, हो.
हे खूप जणांना तशा अर्थानं नाटकाच्या बाहेरच्यांना माहित नाही. पण तुझ्या बरोबर काम करताना मी मगाशी केदारलाही हेच विचारलं की निर्मित, तो म्हणाला अरे असा सीन मी तिला कुठेतरी घेणं आणि नुसतंच एका काही सीनसाठी वापरणं याच्यापेक्षा तिच्यासाठी लिहिलं गेल्यावर लिहितानाच असं वाटलं की ही सासू ही निर्मित ताई आहे. तुला कसं वाटलं या अख्ख्या टीम बरोबर काम करताना? बेला हे आहे, बेला आणि सॉरी सना आता निर्माती झाली आहे, केदार डिरेक्ट करतोय, ओंकार मंगेश दत्त हा त्याच्यासाठी रायटर म्हणून आहे, कशा अर्थानं हे वाटतं?
बेला हम्म. अ, मला एक काय वाटतं की बेलाबरोबर मी जाऊबाई जोरात मध्ये काम केलेलं आहे आणि इतकी गट्टी आमची, म्हणजे आमचा ग्रुपच तो एकदम घट्ट एकदम आतापर्यंत आम्ही
म्हणजे जाऊबाई जोरात सुरू असताना केदारने लग्न केलंय त्या सगळ्या
लग्न केलं. हो हो. सो बेलाबरोबर इतकी घट्ट मैत्री, सणाला छोटी असल्यापासून मी बघत आले आहे किंवा अ, लाड करत आली आहे तिचे व- अ, वगैरे. आणि आता ती सणा निर्माती झाली आहे. केदारने मला खूप आधी सांगितलं होतं की अम, काहीतरी स्ट्रॉंग मिळाल्याशिवाय मी तुझ्याकडे येणार नाहीये. आणि मला ना खूप आवडलं त्याचं हे वाक्य की कुठल्या तरी एखाद्या फिल्ममध्ये बाईचं कॅरेक्टर आहे म्हणून तू करशील का, असं त्यांनी कधीच विचारलं नाही. तो थांबला त्यासाठी. मी पण थांबले इतकी वर्ष की केदार कधी विचारतोय, कारण गौरवनी पहिलं नाटक त्याच्याबरोबर केलं, पहिली फिल्म त्याच्याबरोबर केली, पण मी त्याच्यावर इतक्या वर्षात काम केलं नाही.
<laughs> त्याच्यावर अगदी पहिली फिल्मही श्रीमंत
का- कारण मी मी खरंच वाट बघत होते की कधी हा काय स्ट्रॉंग काय ते काय म्हणतोय ते घेऊन येतोय. आणि खरंच त्याने हे खूप स्ट्रॉंग स्क्रिप्ट आणले. म्हणजे तुम्ही जेव्हा तू बघशील ना अमित, तेव्हा तुम्हाला सांगशील की वर्थ it. इतके वर्ष केदारबरोबर काम करायसाठी तू थांबली होतीस, त्यांनी खरंच तुझ्यासाठी एक उत्तम स्क्रिप्ट आणलंय. आणि माझ्यासाठी असं नाही, ते स्क्रिप्टच उत्तम आहे. म्हणजे त्यातलं माझं एक कॅरेक्टर आहे पण. आणि दुसरं कसं ना, अं, आपल्याला जर अ, अ, संधी मिळाली की वेगवेगळ्या शेड्स आहेत त्या कॅरेक्टरला, तर मग सोने पे सुहागा ना.
नाही. आणि त्या सगळ्यातला मला ना एक टीजर पाहिल्यानंतर मला एक वाटलं की एक मॉइस्ट रिलेशनशिप आहे, म्हणजे त्याला एक असणार एक फील आहे जिच्यात एक नात्यातली वॉर्मथ आहे.
करेक्ट.
आणि ते बघत असताना जे ट्रान्सफॉर्मेशन अख्ख्या ट्रेलरमध्ये दिसतं तुझं, म्हणजे खाष्ट सून ते emotional support and as a backbone तो उभं राहणं आणि तुमची असणारी टॅगलाईन, ह्या सगळ्यामधला एक जर्नी आहे, तो इमोशनल जर्नी आहे आणि तो एक अस्पायरिंग जर्नी आहे. तर ह्या सगळ्याबद्दल आत्ता तुला बोलता येईल कितपत मला माहित नाही, पण त्या
आता हा ऍक्च्युली काय झालंय ना की असे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत त्या सिनेमामध्ये की आम्हाला सगळे सा- सांगता येणार नाहीयेत. मी तर ना केदारला म्हणत होते की नको दाखवू काही ट्रेलर वगैरे, टीझर आलाय ना, कळलंय लोकांना सिनेमा येतोय, तर डायरेक्ट आता सोळा जानेवारीला सिनेमा येऊ दे. कारण ट्रेलरमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या दाखवू शकत नाही आहोत, ज्या तुम्हाला थेट
आणि ते तुमच्या भात्यातली अस्त्र आहेत.
अ- हा आणि नाही नाही म्हणजे त्या त्या सिनेमाच्या अ, गोष्टीच्या ओघात ते जे सगळे येणार आहे ते असं आधीच दाखवून सगळी गंमत जाणार किंवा कळणारही नाही बऱ्याच बऱ्याच लोकांना की हे काय झालं मध्येच, हे काय आलं. तर त्यामुळे मी त्याला असं मगाशी म्हटलं की ट्रेलर नको करूया का आपण, डायरेक्ट सिनेमाच दाखवूया, फक्त आपण लोकांना सांगूया की या सिनेमा बघायला या, कारण गॅरंटी देते मी हा आवडणार आहे. आणि तुला माहितीये मी जेव्हा जेव्हा गॅरंटी देते ती खरी असते.
निश्चित. आणि सगळ्यात महत्वाचं मला असं वाटलं की माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं की ज्याला उत्तर बघायला बसलो त्या पहिला ट्रेलर तुमचा आला थिएट्रिकल, मग त्यावेळेला आणि नंतर तू दिसणं, कारण मला क्षितिज बोलताना म्हणालेला की निर्मिताई आहे पण तू बघ काय वाटतं, आणि तू लेटर पार्ट, कारण फक्त तुझ्या आवाजावर मला कळलं की तू उत्तरमध्ये दिसतीयस, कारण फोनकटमध्ये, आणि नंतर तुझं असणं आणि त्या सगळ्या गोष्टीला एक अख्खं डायनामिक्स चेंज होतं त्यातलं.
हो, करेक्ट करेक्ट. मी म्हणून अ, उत्तरच्या एकाच प्रमोशनला गेले होते, ह- चला हवा येऊ द्या, आणि त्यांना हेच म्हटलं होतं मी की मा- भले दोन सीनचा रोल आहे माझ्या उत्तरमध्ये, पण माझ्या सीन नंतर सगळं डायनामिक चेंज होतं त्या सिनेमाचं. अ, एक कलाटणीच मिळते त्या सिनेमाला पूर्णपणे. त्यामुळे असे रोल करायला आवडतात मला.
निश्चित. ह्या सगळ्यामधलं आत्ता प्रेक्षकांचं बिहेवियर हे वेगळ्या अर्थानं तसं म्हणजे टेस्ट चॉईस प्रिफरन्स याबद्दल प्रेक्षक बदलतोय असं ढोबळमानाने व्याख्या केली जाते, पण आत्ताच्या घडीला तुझ्या नाटक तू बघतेस की धोधो चाललंय, कुठेही असं वाटत नाही की प्रेक्षक बदलतोय, उलट तो तितकाच सघन आहे, त्याला खूप चांगलं दिलं की तो तो कायम येतोय.
बरोबर, बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि हे नाणं किती खणखणीत आहे हे तू सांगावंस आणि त्यांना एक आव्हान करावंस असं मला वाटतं.
नाही, माझा अ, माझा मराठी प्रेक्षकांवर पूर्ण विश्वास आहे, कारण आतापर्यंत मी जे जे केलं ते त्यांनी खरंच उचलून धरलेलं आहे.
माझं म्हणणं आहे त्यांना ना तुम्ही इमोशनली बांधून ठेवलं ना तर ते कुठेच जात नाहीत. आणि मा- माझी फिल्म ही जी आहे ती ती प्रेक्षकांना नक्की इमोशनली बांधून ठेवणार आहे. म्हणजे तुम्हाला निर्मिती सावंतकडून हसायला हवंय, सो ती हसवणार आहे. तुम्हाला काय आवडतं अजून, इमोशनली अप्स अँड डाऊन्स आवडतात ते सगळे आहेत. आणि हे सगळं खूप खूप नॅचरल आहे, कुठेच आव नाहीये कुठल्याही गोष्टीचा की आता बघा बरं का आम्ही तुम्हाला हसवतोय, आता बघा बरं का आम्ही तुम्हाला कसं रडवलं. नाही नाही नाही, हे सगळं सहजगत्या, कसलाच नाहीये, सहजगत्या घडतंय.
काही अभिनिवेश नाहीये.
स्टोरी अशी स्मूथली पुढे जाते. मला वाटतं प्रेक्षकांनी हा सिनेमा येऊन, आणि मी अगदी खात्रीलायक सांगते की प्रेक्षक येणार या सिनेमाला आणि हा सिनेमा एकदा बघितला की ते पुन्हा पुन्हा बघणार. कारण यात यातली ना वाक्य पण खूप मनाला लागणारी आहेत, महत्वाची आहेत वाक्य. म्हणजे तुम्ही आता हे एकच वाक्य ऐकताय की यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते तर एका स्त्रीच्या मागे का नाही एक स्त्री उभी राहू शकत? हे हिमनगाचं एक टोक आहे या सिनेमातल्या. अशी असंख्य वाक्य जी मनाला भिडतील, जी कळतं आपल्याला पण वळत नाही आपल्याला, अशा बऱ्याच गोष्टी आहेत या सिनेमामध्ये आणि त्या थिएटरमध्ये बघितल्याशिवाय कशा कळणार? सो माल माझी अपेक्षा आहे की बाकी कशाची वाट बघू नका, थिएटरमध्ये या आणि अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई बघा.
निश्चित यातलं एक तशा अर्थानं आजच्या पिढीचं प्रतिनिधित्व प्रार्थना करते, त्या तिच्याबरोबरची केमिस्ट्री किंवा तिच्याबरोबरचं इक्वेशन याबद्दल काय सांगशील?
प्रार्थना ना म्हणजे मी बऱ्याचदा केदारशी सुद्धा बोलले की ती ती आजच्या घडीची एक टॉपची हिरोईन आहे, पण ती तसं कधीच न वागता तिने खूप खूप शिकून घेण्याचा प्रयत्न केला. ती तर स्पष्ट सांगते मी अशा पद्धतीचं काम कधीच केलं नाही. काम म्हणजे रोल नाही, काम की त्याच्यावर वर्कशॉप्स घेतली जात आहेत, भाषेवर मेहनत घेतली जाते, एक्सप्रेशन्सवर मेहनत घेतली जाते, तू हे असं बोलून बघ असं सांगितलं जातंय, हा हा या सीनचा काय गाभा आहे, मतितार्थ काय निघायला पाहिजे या सीन मधून, तुझा स्वर कसा कुठपर्यंत वर गेला पाहिजे, कुठे खाली आला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तिने शिकून घेतल्या आणि त्या बरहुकूम तिने ते परफॉर्म केलेले आहे.
नेमकं उमटायला काय हवंय यासाठीच जे करावं लागतं. टोनालिटी
त्यामुळे आतापर्यंत बघितलेली प्रार्थना वेगळी आहे आणि या सिनेमातली प्रार्थना वेगळी आहे.
पण आता सगळ्यात इंटरेस्टिंग काय वाटतंय, ही सासूबाई जाऊबाई मधली ती, झिम्मामधली ती, की म्हणजे ज्या पद्धतीने आजीबाई मधली आजी, काय म्हणजे तुझ्यासमोर ह्या जर सगळ्या फेर धरून नाचायला लागल्या तर तुला कोणती गोष्ट भुरळ, म्हणजे कोणती व्यक्तिरेखा भुरळ घालणारी?
मला भुरळ घाल म्हणजे घालेल अशीच व्यक्तिरेखा मी नेहमी निवडते. म्हणजे असं कधीच नसतं की एखादं स्क्रिप्ट आलं आणि ओके चला हा करते, असं कधी होत नाही.
हो, अगदी अगदी निशाणी डावा अंगठामधलं ही कॅरेक्टर जे होतं.
त्यांनी हा की मला असं वाटतं की हा यांनी मला यांनी मला आवाज दिलाय की मी करायला हवंय हे. हे छान आहे, हे काहीतरी वेगळं आहे. हो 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 छान आहे. आणि असं जेव्हा कॅरेक्टर मिळतं ना तेव्हा अशा छोट्या छोट्या केलेल्या भूमिकांचं एक कल्मिनेशन मला त्या कॅरेक्टरमध्ये मिळतं. मला खूप गोष्टी याच्यात करायला मिळालेल्या आहेत. आत एक तर दिसतच आहे तुम्हाला, अशी नाचतीये मी त्या ह्याच्यामध्ये. खूप खूप छान स्क्रिप्ट लिहिलं गेलंय आणि आम्ही प्रामाणिकपणे खूप छान स्क्रिप्ट मांडलंय स्क्रीनवर. आता बघूया.
निश्चित. मला असं वाटतं की याचा या मुलाखतीची भैरवी रॅपिड फायरने झाली तर गंमत येईल.
अरे देवा, खूप अडचणीत टाकणारे प्रश्न विचारतात.
<laughs> नाही ग, नाही नाही नाही, अजिबात नाही. अं, रंगभूमी, टीव्ही की थिएटर?
ए नको रे, हा प्रश्न इतक्यांदा आलाय, तरीही रंगभूमीच.
ए पण पण तरी एक भूमिका जी खरंच म्हणजे एखादी व्यक्तिरेखा जी तुला या सगळ्यांमधली अं, फार जवळची वाटते, म्हणजे ती फार अं, थोडी थोडकी असेल, मी फार अगोदर केलेली आहे किंवा एखादी ना पूर्वी केलेल्या राज्यनाट्यामधली एखादी असू शकते किंवा काय.
फार अगोदरची असेल तर मला अं, राहिले दूरघर माझेची हमीदा खूप आवडते. म्हणजे त्या आपलं घर सुटल्याची, आपला देश सुटल्याची तिची तिची जी तगमग होती ती दाखवताना मला खूप अ, भाषेचा योग्य वापर करता आला, मॅनरिझम्स वेगळे वापरता आले. मी तेवढ्यासाठी नमाज शिकून घेतला, नमाज कसा पढायचा.
हो.
खूप गोष्टी मला त्या त्या व्यक्तिरेखेमधून मिळाल्या.
आणि तुझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर कशा अर्थ?
बाहेर जाऊ मला तसं करायला जास्ती आवडतं. हेही माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे.
हो.
हम्म.
हे जर आज अभिनय करत नसतीस तर नेमकं कोणतं प्रोफेशन निवडलं असतंस?
प्रोफेशन नाही, मी गृहिणी असते.
अच्छा.
हो. असं कुठलं प्रोफेशन निवडावं असं काही नाही. मी आ- या प्रोफेशनमध्ये पण मी अपघातानेच आली आहे ना, काही ठरवलं नव्हतं मी हे करायचं.
अ, सगळ्यात मिळालेली आजपर्यंतची ब्रिलियंट रिॲक्शन की जी काळजात घर करून गेली.
खूप आहेत खरं तर, खूप आहेत. अं, म्हणजे सगळ्याच मला आता आठवायला लागल्या, पण मी अगदी अगदी मी सांगेन की अं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे त्या मार्मिकच्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या नाटकाचा प्रयोग होता आणि अं, त्यांनी प्रयोग बघितला.
हम्म.
म- मला वाटलंही नव्हतं की बाळासाहेब कधी गंगूबाई बघत असतील किंवा अं, त्यांना वेळ असेल काही असं बघायला, सिरियल बिरियल बघायला वेळ असेल. आणि त्यांनी अ, अं, त्यांनी मला सांगितलं की मी एका एका एपिसोडमध्ये काहीतरी हे मॅनेरिझम करत होते मी अशा पद्धतीचं वगैरे, तर ते तिकडे मला भेटले होते आणि मग त्यांनी सांगितलं, त्यांचं तेव्हा डोळ्याचं ऑपरेशन झाले झालेलं होतं आणि त्यांनी भाषणात असं सांगितलं, बघा या या गंगूबाई आमच्या घरात येऊन आम्हाला आनंदी करतात, हसवतात, म्हणून आता बघा त्या माझ्या डोळ्यात पण मावत नाहीत, त्यामुळे ऑपरेशन ऑपरेशन करावं लागलं.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी मला बाजूला घेऊन सांगितलं, काळजी घे, तू हे जे काय करतेस त्यांनी तुझ्या तब्येतीवर नाही परिणाम होता कामा, ह्याचे रोज तुम्ही काय प्रयोग करता किंवा काय करता. मला असं वाटलं की एक आपल्या आपल्या वडीलधाऱ्या माणसाने आपल्याला एकदम काळजीपोटी असं सांगितलंय.
काळजीपोटी ते सगळं.
म्हणजे प्रेक्षक सांगतच असतात की म्हणजे खूप प्रेम देतात प्रेक्षक, पण असं कोणी वडीलधाऱ्या माणसाने आणि जे स्वतः खूप उत्तम आर्टिस्ट होते बाळासाहेब, त्यांनी त्यांनी असं सांगणं मला खूप कौतुकास्पद वाटलं ते.
व्यंगचित्रकार.
म्हणजे मला असं नेहमीच वाटतं की त्यांनी काही नसतं सांगितलं, नमस्कार एवढं बोललं असतं तरी मी आनंदी झाले असते, पण ते एवढं
कारण तुझ्यासाठी मुळात शिवसेना आणि हा, हा विषय किती जवळचा आहे हे मला माहिती आहे.
<laughs> नाही नाही माझ्यासाठी बाळासाहेब ठाकरे खूप जवळचा विषय आहे.
ठाकरे. हा, म्हणजे त्यावेळेची मी म्हणतोय, म्हणजे असं मी राजकीय रंग नाही देत या सगळ्या गोष्टी, म्हणजे कारण तुम्ही ज्या तारखेला रिलीज करताय तो राजकीय रंग असलेला सिनेमाची तारीख आहे.
हा हा नाही नाही हा तर त्यामुळे ते रिझल्ट आहे पण. <laughs>
नाही, निवडून तुम्हीच येणार आहात दोघी.
हा हा
या सगळ्यात एखादी अशी सवय जी आजपर्यंत तू म्हणजे कामापेक्षा ही सवय ना, ही यार ही खूप उत्तम आहे आणि ही नसती तरीही ही चालली असती, अशा दोन सवयी, एक चांगला एक वाईट.
काय बरं, वाईट आहेत माझ्याकडे भरपूर. वाईट आहेत भरपूर.
वाचनाची म्हणजे तुझं I think पुस्तक असू शकेल सेटवरचं तुझं.
नाही, ते हल्ली म्हणजे ते स्क्रिप्टवर जर जास्त वर्क करायचं असेल तर हल्ली बाजूला असतं ते बऱ्यापैकी. आणि कसं आहे की गंगूबाई वगैरे करताना कसं असायचं की कॅरेक्टर सापडलेलं होतं आणि माझ्याकडे बाकी करायला भरपूर वेळ वेळ होता. आता कसं आहे, कॅरेक्टर अजून काय डेव्हलप करता येईल, अजून काय डेव्हलप करता येईल, त्यामुळे ते मी त्याच्यात अडकलेले असते. पण खूप खूप अतिविचार करायची सवय आहे मला. म्हणजे मला असं वाटतं की एवढा विचार नाही केला तरी चालेल, कारण त्यांनी बाकी काही होत नाही, माझं बीपी शुगर शूटअप होत होतं.
पॅल्पिटेशन जास्त होत,
तर त्यामुळे ती एक सवय मला नेहमीच वाटतं, पण मी ना नाही थांबवू शकत किंवा नाही कमी करू शकत. तो तो चालूच राहतो बॅक ऑफ the mind.
over Thinking.
ते हा ओव्हर थिंकिंग माझा एक, म्हणजे मला कळतं हे की हे कमी करायला पाहिजे, पण ते होतं माझं, त्याला काही इलाज नाही.
निश्चित.
आणि चांगल्या सवयी तर काय खूप आहेत, खूपच आहेत. मला मला शिस्तबद्ध काम करायला आवडतं. मला असं हा हा चला चला हा काय असं नाही आवडत समाव.
रोजीरोटी आहे तुमची,
ती तितकीच प्रामाणिक आणि डिलिजंटली अँड मेटिक्युलसली करायला पाहिजे.
ती तितकीच प्रामाणिकपणे करा ना. खरं आहे. आणि दुसरी गोष्ट, पैसे देऊन लोक तुम्हाला बघायला येणार आहेत, त्यांच्या पैशाची काही व्हॅल्यू नाही आहे का तुम्हाला?
Absolutely, absolutely.
करा ना, ते शिस्तबद्ध पद्धतीने करा. हे माझी एक चांगली सवय आहे, पण कदाचित कोणाला ती वाईटही वाटू शकते, त्याला मी काही करू शकत नाही.
सासू सून या विषयावर एका शब्दातला जर थॉट असेल तर तो नेमका काय एक तो शब्द असेल?
सासू सून म्हणजे माझ्या बाबतीत विचारतोयस की इन जनरल?
ओव्हरऑल जर सासू सून या नात्याकडेही जर तू बघितलंस तर एक शब्द हे त्यातलं कल्मिनेशन असू शकतं किंवा हा एक शब्द हे नातं असं म्हटलं की हे माझ्या डोळ्यासमोर येतं.
सासू सून हे माझा मुलगा आणि माझा पती.
वा,
कारण ते ते जोपर्यंत ते माझा मुलगा आहे आणि तो तुझ्या आहारी गेलाय किंवा माझ्या नवऱ्याने माझंच ऐकायला पाहिजे हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत जगात सासू सुनांच्या <laughs> भांडण अशीच चालू राहणार आहेत.
भांड्याला भांड लागणार. पण ह्या सगळ्यात म्हणजे तू इतकं निखळ आनंद आणि हसवणारी आहेस, तुला असा आनंद देणारा कोणता अभिनेता किंवा अभिनेत्री?
अरे खूप आहेत मला आनंद देणारे अभिनेता आणि अभिनेत्री. पण मला आनंद कशात मिळतो सांगू का? आत्ता खरं तर आत्ता मी आजी झाली, माझी नात सहा महिन्याची आहे, त्यामुळे माझं काम करताना पण अर्ध लक्ष घरी असतं.
ओ
काय करते ती, आंघोळ झाली का तिची, काय जेवली का ती. आणि घरी गेल्यानंतर तर माझा फोन हल्ली सायलेंटवरच असतो आणि तिच्याच आजीबाई जोरात झाली मी, त्यामुळे आनंद देणारे ते क्षण आहेत माझ्या आयुष्यात.
खऱ्या अर्थानं आजीबाई जोरात आहे. निश्चित, क्या बात आहे. म्हणजे ह्या सगळ्यात म्हणजे मला असं वाटतं की तू कायम एक वेगळ्या पद्धतीचा एक एक्सरेटिक व्हिजन घेऊन येतेस, म्हणजे ती भूमिकेला असेल किंवा त्या सिनेमाला असेल, ते झळाळून उठावं इतकं तुझं व्यक्तिमत्व तर लार्जर दॅन लाईफ आहे. पण मला असं वाटतं प्रेक्षकही जो विश्वास घेऊन येतात म्हणजे की निर्मिती सावंत आहेत तर हंड्रेड पर्सेंट पैसा वसूल आहे. तर मला असं वाटतं या वेळेला तो विश्वास घेऊन येतील आणि तो तू सार्थ ठरवलेला असेल. Wish you love luck and success.
तुमचा तुमचा जो माझ्यावर विश्वास आहे तो मी कायम राखण्याचा प्रयत्न केलाय या सिनेमात सुद्धा, त्यामुळे तुम्ही याची खात्री बाळगा.
निश्चित. आणि इतकं आपलेपणाने तू लेट्सअपशी माझ्याशी बोललीस त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you. Wish you love luck and success.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
All the.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार कंटाळले आहेत, त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi.
जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.